नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. B.Ed. CET 2024 म्हणजेच आपली आगामी येणारी जी CET आहे विद्यार्थी मित्रो व B.Ed. प्रवेश या संदर्भातील हा व्हिडिओ. आपले जे अनेक प्रश्न असतील, शंका कुशंका या सर्वांचे निरसन या व्हिडिओमध्ये होणार आहे. विद्यार्थी मित्रो, आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. विद्यार्थी मित्रो, सर्वप्रथम आपला प्रश्न आहे तो म्हणजेच B.Ed. अभ्यासक्रम जो आहे तो किती वर्षाचा आहे? तर विद्यार्थी मित्रो, जनरल B.Ed. जे आहे तसेच विशेष B.Ed. ज्याला आपण स्पेशल B.Ed. असं म्हणतो, या संदर्भातील एक न्यूज आपण पाहिली असेल, त्या संदर्भात अगोदर आपण चर्चा करूया. विद्यार्थी मित्रो, अशा टायटलची, अशा मथळ्याची ती न्यूज होती. 2 वर्षाची ते B.Ed. बंद, आता 4 वर्षाचा कोर्स. तर विद्यार्थी मित्रो, आपण एक बाब लक्षात घ्या, आपण स्क्रीनवरती पाहू शकता ही जी न्यूज आहे त्यामध्ये उजव्या साईडला नव्या अभ्यासक्रमात काय आहे, तर B.Ed.च्या विशेष शिक्षण अभ्यासक्रमात दिव्यांग मुलांना शिकवण्यासाठी प्रशिक्षण दिले जाते, ज्याला आपण स्पेशल B.Ed. असं म्हणतो, म्हणजेच विशेष B.Ed. तर विद्यार्थी मित्रो, हा जो कोर्स आहे तो 2 वर्षाचा कोर्स होता, जो की आता या वर्षीपासून म्हणजेच 2024पासून तो बंद झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रो, फक्त आणि फक्त B.Ed. Special B.Ed. हे जे आहे विशेष B.Ed. ते आता बंद झालेले आहे, ते आता तब्बल 4 वर्षाचे झालेले आहेत, ही बाब आपण लक्षात घ्यावी. परंतु विद्यार्थी मित्रो, जनरल B.Ed. ज्यासाठी जास्तीत जास्त महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचा ओढा असतो, म्हणजेच जनरल B.Ed. हे जे आहे विद्यार्थी मित्रो ते यावर्षीसुद्धा 2च वर्षांचे आहे, ही बाब आपण लक्षात घ्यावी. तसेच विद्यार्थी मित्रो, नवीन जे शैक्षणिक धोरण आहे, जे की शैक्षणिक धोरण 2020 ज्याला आपण म्हणतो किंवा राष्ट्रीय शैक्षणिक धोरण नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020 असं म्हणतो, त्या 2020च्या शैक्षणिक धोरणानुसार B.Ed.चा जो आराखडा आहे तो विविध स्टेपसाठी, विविध स्टेजसाठी वेगवेगळा आहे. तो कसा आहे ते आपण पाहूया. तर विद्यार्थी मित्रो, त्या शैक्षणिक धोरणानुसार B.Ed. जे आहे विशेष B.Ed. ते आता 4 वर्षाचं झालं आहे, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, त्याच शैक्षणिक धोरणा म्हणजेच जेव्हा हे धोरण लागू होईल त्यावेळेस विद्यार्थी मित्रो B.Ed. हे 12वीनंतरचं जर असेल, ज्याला आपण इंटिग्रेटेड B.Ed. असं म्हणतो, तर विद्यार्थी मित्रो इंटिग्रेटेड B.Ed. जे आहे ते 4 वर्षाचं असणार आहे. म्हणजेच 12वीनंतर आपल्याला डिग्री 3 वर्ष व अधिक 1 वर्ष B.Ed. असा तो एकंदरीत कोर्स मिळेल. म्हणजे आपल्याला डिग्री प्लस B.Ed. हे 4 वर्षात करता येईल. ते आपल्याला 12वीनंतर असेल तर ते 4 वर्षाचं B.Ed. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, जर आपण B.Ed. हा कोर्स पदवीनंतर करायचं जर ठरवलं पुढच्या शैक्षणिक धोरणामध्ये, म्हणजेच विद्यार्थी मित्रो, ज्यावेळेस आपलं NEP धोरण 2020 चालू होईल त्यावेळेस, तर आपल्याला अगोदर जर आपण पदवी केलं तर तेच B.Ed आपल्याला 2 वर्षाचं पाहायला मिळेल. त्यानंतर आपलं जर पदव्युत्तर शिक्षण झालं, ज्याला आपण PG असं म्हणतो, पोस्ट ग्रॅज्युएशन, तर विद्यार्थी मित्रो, पोस्ट ग्रॅज्युएशननंतर जर तुमचं B.Ed करायचं ठरलं तर ते 1 वर्षाचं असणार आहे. परंतु विद्यार्थी मित्रो, शैक्षणिक धोरण 2020 हे अद्याप पूर्णपणे ॲक्टिवेट झालेलं नाही, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. त्या अनुक्रमाने फक्त स्पेशल B.Ed हे 4 वर्षात झालेलं आपल्याला पाहायला मिळतं व जनरल B.Ed जे आहे, ज्याला आपण सामान्य B.Ed म्हणतो, तर विद्यार्थी मित्रो, ते सध्यासुद्धा 2च वर्षाचं आहे, ही गोष्ट आपण लक्षात घ्यावी. तसेच विद्यार्थी मित्रो, जेव्हा हे यात बदल संभवतो त्यावेळेस आपल्या CET सेलवरती सुद्धा तो बदल आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आपल्याला आज CET सेलवरती जनरल CETचा फॉर्म भरता येतो. याचा अर्थ जो आहे 100% आपला जो B.Ed आहे ते 2 वर्षाचंच आहे. फक्त स्पेशल B.Ed विद्यार्थी मित्रो काय असणार आहे, ते 4 वर्षाचं असणार आहे. या अनुषंगाने आपण पुढील प्रक्रिया करायची आहे. सध्या आपल्याला CETचे फॉर्म भरणं चालू आहेत. शेवटच्या दिवसाची वाट न पाहता आपण ते फॉर्म त्वरेने भरावेत. विद्यार्थी मित्रो, बहुतांश विद्यार्थी विचारतात शेवटची डेट काय आहे किंवा डेट वाढेल का. तुम्ही जर शेवटच्या डेटची वाट पाहिली आणि कुठल्याही कारणामुळे जर तुम्हाला फॉर्म भरणं झाला नाही, नेट स्लो असेल किंवा कुठला प्रॉब्लेम असेल, तर विद्यार्थी मित्रो, दुसऱ्या दिवशी ती डेट वाढलीच नाही तर मग आपल्याला काहीही करता येणार नाही, ही बाब आपण लक्षात घ्यावी. त्यामुळे शेवटच्या डेटच्या अगोदर आपण फॉर्म भरणं क्रमपात आहे, ही गोष्ट लक्षात घ्यावी. तसेच विद्यार्थी मित्रो, आता सध्या आपलं B.Ed CETचे फॉर्म भरणं चालू आहे. यानंतरची प्रक्रिया म्हणजेच आपली जी परीक्षा आहे त्याच्या डेट्स ज्या की ऑलरेडी प्रदर्शित झालेल्या आहेत, त्याचं नोटिफिकेशनसुद्धा आपण पाहिलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रो, मार्चमध्ये आपली परीक्षा असणार आहे. अत्यंत कमी कालावधी अभ्यासासाठी राहिलेला आहे. तर त्यामध्ये आपण आपला जो अभ्यासक्रम आहे B.Ed CETचा, जो की आपल्या CET सेलच्या वेबसाईटवरती सुद्धा आहे, तसेच विद्यार्थी मित्रो, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. जो अभ्यासक्रम आपला फक्त इंग्रजी माध्यमातून आपल्या CET सेलवरती उपलब्ध आहे, त्याचा अनुवाद आपल्याला आमच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर विद्यार्थी मित्रो, त्या व्हिडिओची लिंकसुद्धा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा. तसेच विद्यार्थी मित्रो, हा जो अभ्यासक्रम आहे, मार्किंग स्कीम आहे, ती आपण पाहूया. विद्यार्थी मित्रो, स्क्रीनवरती आपण पाहू शकता syllabus and marking scheme for B.Ed CET means general B.Ed 2024. विद्यार्थी मित्रो, आपण पाहू शकता आपला जो अभ्यासक्रम आहे तो एका टेबलच्या स्वरूपात आपल्याला दिलेला आहे. पहिल्या कॉलममध्ये सिरियल नंबर म्हणजेच अनुक्रमांक, दुसऱ्या कॉलममध्ये टॉपिक्स याला आपण घटक किंवा विषय असं म्हणूया. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, तिसरा कॉलम, त्या घटकातून आपल्याला त्या विषयातून किती प्रश्न विचारण्यात येणार आहेत त्याची एकूण संख्या म्हणजेच नंबर ऑफ क्वेश्चन्स.
त्यानंतर विद्यार्थी मित्रो, मार्क्स पर क्वेश्चन्स, त्या घटकातला जो प्रश्न विचारला जाणार आहे त्या प्रत्येक प्रश्नाला किती गुण आहेत आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रो, तो घटक किती मार्कचा आहे, म्हणजे तो विषय किती मार्कचा आहे, तर ही बाब म्हणजेच एकूण गुण म्हणजेच मॅक्झिमम मार्क्स. तर विद्यार्थी मित्रो, पहिला जो आपल्याला घटक विचारलेला आहे म्हणजेच आपल्या अभ्यासक्रमात दिलेला आहे तो म्हणजेच मेंटल ॲबिलिटी, ज्याला मराठीमध्ये आपण बुद्धिमत्ता किंवा मानसिक चाचणी असं म्हणतो. विद्यार्थी मित्रो, या घटकातून आपल्याला तब्बल 40 प्रश्न विचारण्यात येतील. प्रत्येक प्रश्न हा एक गुणासाठी असेल, तर 40 प्रश्न 40 गुण हे पहिल्या घटकासाठी, पहिल्या विषयासाठी आहेत, ही बाब आपण लक्षात घ्यावी. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, दुसरा जो घटक आहे तो म्हणजेच जनरल नॉलेज, सामान्य ज्ञान. यातून आपल्याला तब्बल 30 प्रश्न विचारण्यात येणार आहेत. प्रत्येक प्रश्न विद्यार्थी मित्रो एका गुणाला असेल, तर एकूण गुण 30 म्हणजेच 30 गुण हे 30 प्रश्न आपल्याला दुसऱ्या घटकातून अभ्यासायचे आहेत, त्यातून ते येणार आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, शेवटचा घटक जो आहे तिसरा घटक टीचर ॲप्टिट्यूड, ज्याला आपण शिक्षक अभिव्यक्ती किंवा शिक्षक कल चाचणी असं म्हणतो. तर विद्यार्थी मित्रो, शिक्षक कसा असावा, आदर्श शिक्षक, त्याची वर्तणूक कशी असते, वागणूक कशी असते, यावर आधारित प्रश्न आपल्याला विचारले जातात. तसेच शाळेशी निगडीत प्रश्न, विद्यार्थ्याशी निगडीत प्रश्न, मुख्याध्यापकांची कार्य याशी निगडीत प्रश्न आपल्याला ह्या अनुषंगाने विचारले जातात. तो म्हणजेच घटक नंबर 3 टीचर ॲप्टिट्यूड होय. विद्यार्थी मित्रो, तब्बल 30 प्रश्न आपल्याला या घटकावर विचारले जाणार आहेत. तसेच प्रत्येक प्रश्न हा एक गुणाचा असेल व विद्यार्थी मित्रो, असे एकंदरीत 30 प्रश्न विचारले जातील. म्हणजेच पहिला घटक 40 मार्कचा आहे जो की मेंटल ॲबिलिटी आहे, दुसरा घटक 30 मार्कचा आहे जो की जनरल नॉलेज, सामान्य ज्ञान आहे. तर विद्यार्थी मित्रो, शेवटचा घटक म्हणजेच तिसरा घटक हा शिक्षक अभिवृत्ती असून तो आपल्याला 30 गुणांचा आहे, म्हणजेच 40 अधिक 30 अधिक 30 म्हणजेच 100 गुणांचा पेपर आणि 100 प्रश्नांचा पेपर. तसेच विद्यार्थी मित्रो, हा पेपर सोडवण्यासाठी आपल्याला वेळ किती आहे तर 90 मिनिटे. विद्यार्थी मित्रो, 90 मिनिटे म्हणजेच 1.5 तास. तर 1.5 तासाचा हा आपला कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट, म्हणजेच ज्याला इंग्रजीमध्ये आपण CBT असं म्हणतो, कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणजेच कॉम्प्युटर आधारित, संगणक आधारित ही परीक्षा आहे, चाचणी आहे. आपल्याला ही परीक्षा आपण दिलेल्या निर्धारित केंद्रावर काय करायची आहे, तिथं जाऊन आपल्याला कॉम्प्युटरवरती द्यायची आहे. यासाठी आपल्याला कॉम्प्युटरचं ज्ञान असणं आवश्यक आहे. तसेच विद्यार्थी मित्रो, कॉम्प्युटरच्या हाताळण्याचे जे कौशल्य आहेत, कॉम्प्युटर ऑपरेटिंग आपण ज्याला म्हणत असतो, तर ते आपण कौशल्य जर आपले सर्फिंग असतील, चांगल्यापैकी हँड असतील, तर आपल्याला ही परीक्षा द्यायला अजून सोपे जाते. तसेच विद्यार्थी मित्रो, ही परीक्षा जी आहे ती आपल्याला 90 मिनिटामध्ये पूर्ण करायची आहे. ही बाब आपण त्या अनुषंगाने लक्षात घ्यावी. आपला जो अभ्यासक्रम आहे विद्यार्थी मित्रो, मेंटल ॲबिलिटी, याचे जे घटक आहेत आपण स्क्रीनवरती पाहू शकता. याची लिंक आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहोत. तर मेंटल ॲबिलिटी या अंतर्गत येणारे घटक, त्यानंतर विद्यार्थी मित्रो जनरल नॉलेज या अंतर्गत येणारे घटक व शिक्षक अभिवृद्धी म्हणजेच टीचर ॲप्टिट्यूड या अंतर्गत येणारे घटक, या सर्व घटकांचा आपल्याला याचा अवकाश अभ्यास करायचा आहे. विद्यार्थी मित्रो, हा जनरल नॉलेजचा अभ्यासक्रम आहे. त्यामध्ये आपण मराठीमध्ये इथे वाचू शकता. भूतकाळातील घडामोडी ज्या की विज्ञान, तंत्रज्ञान, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, राज्यशास्त्र, साहित्य यासह स्थानिक, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावरील आजूबाजूच्या घडामोडी. विद्यार्थी मित्रो, ज्याला आपण करंट अफेअर्स असं म्हणत असतो, चालू घडामोडी, याचाही आपल्याला अभ्यास करणं क्रमपात आहे. काल झालेली एखादी घटना यावरही आधारित प्रश्न रिसेंटली आपल्याला परीक्षेत आलेला पाहायला मिळतो. म्हणजेच विद्यार्थी मित्रो, आपल्याला जनरल नॉलेज यावरती भर देणं गरजेचं आहे, ज्यातून आपल्याला तब्बल 30 प्रश्न विचारण्यात येणार आहेत. तसेच विद्यार्थी मित्रो, शिक्षक अभिवृद्धी जे आहे शेवटचा घटक, तर यातून आपल्याला 30 प्रश्न विचारण्यात येणार आहेत, ज्यामध्ये तुमची शिक्षक होण्याची क्षमता जाणून घेणे ह्या परीक्षेचा उद्देश असतो विद्यार्थी मित्रो. तसेच आपले शिक्षक पेशाशी निगडीत आपलं जे ज्ञान आहे ते अद्ययावत ठेवणे, ज्याला आपण अपडेटेड असं म्हणत असतो, अपडेटेड नॉलेज आपल्याला ठेवावं लागतं. तर शिक्षक होण्याची आपली उत्सुकता, शिक्षण आणि समाजातील बदल जे आहेत जे की अभ्यासक्रमाशी म्हणजेच शिक्षण क्षेत्राशी निगडीत आहेत, ह्या बदलाबद्दल आपण किती जागरूक आहोत. नवीन जे शैक्षणिक धोरण आहे आलेलं आहे म्हणजे ते 2020 जे की अजून पूर्णपणे ॲक्टिव्ह झालं नाही, त्याबद्दल आपल्याला किती माहिती आहे या अनुषंगाने आपल्याला प्रश्न विचारले जातात. तसेच विद्यार्थी मित्रो, आपल्यामध्ये नेतृत्वगुण कसे आहात, जसे की विद्यार्थी मित्रो मुख्याध्यापक हे शाळेचा कणा असतात, त्यांना ज्या जबाबदाऱ्या असतात, त्यांचं कर्तृत्व जे असतं ह्या बाबी, त्यानंतर जागरूकता, त्यानंतर संप्रेषण म्हणजेच कम्युनिकेशन, शिक्षक म्हणून आपण बोलण्यास कसे पात्र आहात, कशाप्रकारे आपण चांगला संवाद साधू शकतो, यावर आधारित प्रश्न आपल्याला विचारले जातात. व्यावसायिक वचनबद्धता, B.Ed. हा जो कोर्स आहे विद्यार्थी मित्रो तो शिक्षण क्षेत्राशी निगडीत आहे, त्यामुळे शिक्षण क्षेत्राचं आपल्याला किती नॉलेज आहे यावरही आधारित प्रश्न आपल्याला ह्या अनुषंगाने कल चाचणी म्हणजेच शिक्षक कल चाचणी या टायटलखाली विचारले जातात. तसेच विद्यार्थी मित्रो, आपल्या CET सेलच्या वेबसाईटवरती आपल्याला काही सूचना, अधिकच्या सूचना आपण म्हणूया. चाचणीमध्ये 4 पर्यायासह एकाधिक निवड वस्तुनिष्ठ प्रश्नांचा समावेश असणार आहे, म्हणजे ज्याला विद्यार्थी मित्रो आपण MCQ असं म्हणत असतो. म्हणजेच आपल्याला पूर्ण जे प्रश्न विचारण्यात येणार आहेत तिन्ही घटकातले, म्हणजेच मेंटल ॲबिलिटी, जनरल नॉलेज आणि टीचर ॲप्टिट्यूड, तर तिन्ही घटकातले प्रश्न फक्त MCQच्या रूपात असतील याची आपण खात्री बाळगावी. म्हणजेच विद्यार्थी मित्रो, आपल्याला जी परीक्षा द्यायची आहे कुठलाही पेपर पेन यूज करायचा नाही, त्यामध्ये फक्त ऑप्शन्स चूज करायचे आहेत.
तर प्रत्येक प्रश्नाला 4 पर्याय म्हणजेच ऑप्शन असणार आहेत आणि एकच पर्याय करेक्ट असणार आहे, हे आपण गांभीर्याने लक्षात घ्यावे. म्हणजेच 2 पर्याय विद्यार्थी मित्र जनरली त्याच्या आसपासचे असतात व 2 पर्याय हे असंलग्न असतात किंवा दूरचा संबंध त्याच्याशी प्रश्नाशी असलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, आपला जो अभ्यास आहे व्यवस्थित वाढवायचा आहे विद्यार्थी मित्रो. तसेच आपण अजून 2 गोष्टी इथे पाहू शकता. पहिली म्हणजेच या परीक्षेसाठी निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नाही, म्हणजेच कुठलीही निगेटिव्ह मार्किंग नाही. पडलेल्या गुणातून चुकलेले प्रश्न वजा होतात असाही काही प्रश्न नाही आहे, म्हणजेच निगेटिव्ह मार्किंग नाही, हा आपला एक पॉझिटिव्ह पॉईंट होय. तसेच विद्यार्थी मित्रो, ही परीक्षा आपण यापूर्वीच सांगितलं आहे, ती 90 मिनिटाची आहे, म्हणजेच 1.5 तासाचा हा ऑनलाईन पेपर होय. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रो, आपल्या सर्व शंका कुशंका संपल्या असतील. अजूनही जर आपल्याला या व्यतिरिक्त काही विचारायचं असेल तर नक्कीच आपण आम्हाला विचारू शकता. तसेच विद्यार्थी मित्रो, चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.